नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात दुपारच्या झटपट घडामोडींवर. वरळीतील हिट अँड रनची घटना ताजी असतानाच मालाड येथे मंगळवारी रात्री उशिरा अशीच एक घटना घडली. शहाना काझी या महिलेचा भरधाव कारने फरफटत नेल्यामुळे जागीच मृत्यू झाला. शहाना काझी या मेहंदी क्लास आटोपून घरी परतत होत्या, त्यावेळी एका भरधाव वेगातील अलिशान कारने त्यांना मालाड परिसरात जोराची धडक दिली, तर त्यांना काही अंतरापर्यंत तसेच फरफटतही नेले. यामुळे चिरडल्या गेलेल्या शहाना काझी यांचा जागीच मृत्यू झाला. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीचा मुद्दा महायुतीने हातावेगळा करण्यासाठी पावले उचलण्यास सुरुवात केली. यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या वाट्याला आलेल्या मुंबई, ठाणे व पुण्यातील 3 जागांची नावे निश्चित केलीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्यात याविषयी नुकतीच खलबते झाली होती. त्यात भाजपला संख्याबळानुसार सर्वाधिक 12 तर शिवसेना व राष्ट्रवादीला प्रत्येकी 3 जागा सोडण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या वाट्याला आलेल्या 3 जागांवरील उमेदवारी नावे फायनल केली आहेत. यात पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी खासदार आनंद परांजपे व सिद्धार्थ कांबळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची माहिती आहे. पण पक्षाने अद्याप अधिकृतपणे या नावांची घोषणा केली नाहीये. इटलीतील लक्झरी कार ब्रँडचे ऑडीचे प्रमुख फॅब्रिझिओ लॉंगो यांचा 10,000 फूट उंच डोंगरावरून दरीत कोसळल्याने मृत्यू झाला. इटली स्वित्झर्लंड सीमेजवळील डमेलो पर्वताच्या शिखरावर चढाई दरम्यान ही दुर्घटना घडली. शिखरावर पोहोचण्यापूर्वी काही अंतरावर त्यांचा तोल गेला आणि ते खोल दरीत कोसळले. लोंगो यांच्या एका मित्राने बचाव पथकाला याबाबतची माहिती दिली. हेलिकॉप्टरमधून त्यांचा शोध घेण्यात आला. त्यांचा मृतदेह 700 फूट खाली पडलेला आढळला. सुरक्षिततेच्या उपायांचा काटेकोर अवलंब केल्यानंतरही हा अपघात कसा झाला त्याची उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे. गणेशोत्सवासाठी तब्बल 4800 ST buses कोकणात सोडण्यात येणार आहेत. यातील सुमारे 3000 बसेस एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहेत. उर्वरित बसेस या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणार आहेत. लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी केवळ 4 दिवस उरले असून लाखो चाकरमान्यांना कोकणातील घरी येण्यासाठीचे वेध लागलेत. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी जिल्ह्यात आजपासून मुंबईतून ST buses सोडल्या जाणार आहेत. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी जिल्ह्यात आजपासून मुंबईतून ST buses सोडल्या जाणार आहेत. गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याचे पाणी, तात्पुरते शौचालय, स्वच्छता आदी बाबत प्रशासनाकडून सूचना करण्यात आल्या आहेत. परतीसाठी गौरी गणपती विसर्जनापासून म्हणजेच 12 तारखेपासून ज्यादा गाड्यांचे नियोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत 1700 गाड्यांचे आरक्षण करण्यात आले आहे. भारत 19 सप्टेंबर पासून बांगलादेश विरुद्ध कसोटी मालिका खेळणार आहे. बांगलादेशने नुकताच पाकिस्तानला त्यांच्याच भूमीत कसोटी मालिकेत पराभूत केले. त्यामुळे त्यांचा संघ भारतात येण्याआधीच बीसीसीआयने निवड समितीत महत्वाचा निर्णय घेण्यात आला. भारताचा माजी यष्टीरक्षक अजय रात्रा यांची पुरुष क्रिकेट संघाचा निवडकर्ता म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 5 सदस्यीय निवड समितीमध्ये सलील अंकोला यांची जागा त्यांनी घेतली. रात्रा हे अजित आगरकर यांच्या अध्यक्षतेखालील समितीमध्ये उत्तर विभागाचे प्रतिनिधित्व करतील.